आईने स्वतःच्याच अल्पवयीन मुलीला केले प्रियकराच्या स्वाधीन. प्रियकराने आईसोबतच अल्पवयीन मुलीसोबत ठेवले शारीरिक संबंध. शारीरिक अत्याचारातून अल्पवयीन मुलगी राहिली गर्भवती. मानवजातीला व स्त्री जातीला तसेच या आई या नात्याला कलंकित करणारी घटना छत्रपती संभाजीनगरमधील वाळूज एम I D C परिसरात घडली. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. छत्रपती संभाजीनगर वाळूज येथील चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिला आठ महिन्याची गर्भवती करणाऱ्या नराधमाच्या एम I D C Waluj पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. अंकुश जाधव नराधम पीडिताच्या आईचा प्रियकरच निघाला. आईने तिला तिच्याशी संग करण्यास बाध्य केल्याचे समोर आल्याने वाळूज महानगर परिसरात खळबळ उडाली आहे. वाळूज परिसरातील निशा, नाव बदलते, वय वर्षे चौदा, हिच्या पोटात दुखत असल्याने तीन दिवसापूर्वी तिची आई रजनी, नावात बदल, हिने तिला शासकीय रुग्णालयात नेले होते. मुलगी आठ महिन्याची गरोदर असल्याचे डॉक्टरांनी एम I D C Waluj पोलिसांना कळवले. आठ महिन्यापूर्वी एका तरुणाने तिला धाक दाखवून अत्याचार केल्याचे मुलीने पोलिसांना सांगितले. मात्र मुलीच्या आईने तक्रार देण्यास टाळाटाळ केल्याने पोलीसही चकित झाले होते. बदनामीच्या भीतीने त्यांनी तक्रार देण्यास नकार दिला असल्यास पोलिसांना वाटले. मात्र पोलीस निरीक्षक कृष्णा शिंदे यांनी गुप्त पद्धतीने या गंभीर प्रकरणाचा तपास सुरू ठेवला व योग्य ते धागेदोरे हाती लागताच पोलिसांनी संशयित अंकुश प्रल्हाद जाधव, वय वर्ष एकोणचाळीस, राहणार रांजणगाव यास ताब्यात घेतले. सुरुवातीला अंकुशने पोलिसांना उडवाउडवीचे उत्तर देऊन पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, पण कसून चौकशी केल्यानंतर त्याने मुलीला व तिच्या आईला आपली प्रेयसी असल्याचे सांगत आईशी संबंध प्रस्थापित करत असतानाच मुलीलासुद्धा आपण प्रेमात ओढून तिच्यावर अत्याचार केल्याची कबुली मुलाने दिली. त्यामुळे मुलगी गर्भवती झाल्याचे अंकुशने कबूल केले. अंकुश घाणेगाव शिवारातील फाईन पॅकेजिंग या कंपनीचा कामगार असून पोलिसांमार्फत पुढील तपास सुरू आहे. हेमचंद्र चिंधुटे, जिल्हा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.